ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण आजचा रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा भाग झालेला आहे, कारण प्रियाने जो काही रात्री इथे कांड केलेला असतो, म्हणजेच अर्जुन सायलीच्या दरवाजाला कान लावून तिने ऐकण्याचा जो प्रयत्न केलेला असतो त्यावरती इथे विचार करत असते आणि म्हणत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा ते डेफिनेटली साक्षीबद्दलच बोलत होते, पण ही गोष्ट मला साक्षीच्या कानावर घातली पाहिजे, मग तिला भेटायला गेलं पाहिजे. इकडे ती भेटायलाच निघालेलीच असते तेव्हा अश्विनमध्येच येतो. अश्विन म्हणत असतो, काय गं कुठे बाहेर चाललीस? तेव्हा ती बोलत असते, हो आईकडे चालले. आणि मनातच बोलत असते, जेव्हा कुठं बाहेर निघालं ना लगेचच हा टपकायलाच हवं का याला. तेव्हा तो बोलतो, अगं असं कसं, काल तर गेली होतीस ना आईकडे, हो मग आज जाऊ शकत नाही आहे का? तेव्हा तो बोलतो, अगं तसं नाही आहे, पण तरीसुद्धा अरे मला जायचं आहे आईकडे, एकतर मी आईकडे जाते किंवा मैत्रिणीकडे जाते, चल मग मी तुला सोडतो, मलासुद्धा ऑफिसला तिकडे जायचं आहे. नाही नको, तुला उगाचच कशाला त्रास, माझी मी जाईल. अगं असं कसं नको, चल म्हटलं ना मी सोडतो. तेव्हा आता इथे पुन्हा त्याच्यावरती चिडत असते आणि म्हणत असते, नको म्हटलंय ना, मी जाते माझी मी, तू जा, तुला उशीर होईल. आणि सोबतच मला वाटेत काही वस्तू खरेदी करायच्या आहेत, त्या खरेदी करूनच मग मी पुढे जाणार आहे. आता हिचं हे वागणं थोडंसं संशयास्पद अश्विनला वाटलेलं असतं. ती लगेचच घाईघाई हॉलमधून सुद्धा जात असते. नाही ती पूर्णाजीला बाय करते, नाही कल्पनाला. तेव्हा कल्पना विचारत असते, काय गं तर मी कुठे बाहेर जातेस का? तेव्हा मात्र आता इथे प्रिया म्हणत असते, बाहेर नाही नाही, छे छे, बॅगेला ऊन द्यायला जाते. आणि तेव्हा मात्र पूर्णाई म्हणत असतात, तन्वी हा काय प्रकार आहे बोलण्याचा, मोठ्या इशू कसं बोलावं, कशा पद्धतीने वागावं ह्या गोष्टी तुला समजत नाही आहेत का? आणि तू कोणाशी बोलतेस, तुझ्या सासूशी बोलतेस, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि तेव्हा मात्र ती बोलत असते, नाही नाही पूर्णाई, मला तसं नव्हतं म्हणायचं, आता तुम्हीच म्हणता ना बाहेर जाणाऱ्याला टोकू नये, म्हणून मी म्हटलं बॅगेला ऊन द्यायला जाते, तो वाटलं का तुला? अगं मामी मी काय करत होते तर जोक मारला गं मी, बाकी तुला उलट उत्तर देण्याचा माझा काहीच हेतू नव्हता किंवा काहीच विचार नव्हता, असं का वाटलंय तुला, मी फक्त जोक करत होते. आणि मी आता कुठे जाणार दुसरीकडे जाऊन जाऊन, एक तर मैत्रिणीकडे, एक तर कॉलेजला किंवा मग दुसरीकडे आई बाबांकडे, तिकडेच जाते. आता मी विचारते तुम्हाला, जाऊ मी आईबाबांकडे जाऊ का? तेव्हा मात्र इथे कल्पना हो म्हणत असते. अगोदरच विचारलं असतंच तर काय झालं असतं. इकडे मात्र धावतच आता ती महिपतकडे आणि साक्षी शिकरेकडे येऊन पोहोचलेली असते. येऊन पोहोचल्याच्या नंतर ती सांगत असते, त्या दिवशी रात्री चैतन्य, अर्जुन आणि सायली डेफिनेटली साक्षी तुझ्याबद्दलच बोलत होते, मी ऐकलं ना साक्षी साक्षी 2-3 वेळा ते शब्द बोलले. आणि मग तिथून पुढे काय, तिथून पुढे काय, महिपत अगदीच कान लावून विचारत असतो. आणि तेव्हा मात्र ती बोलत असते, तिथून पुढे काय, मी साक्षी ऐकलं. तर इकडे मात्र अर्जुन आणि सायली महिपतच्या दारासमोर येऊन गाडीमध्ये बसलेले असतात. तर इकडे मात्र जी काही प्रिया आहे ती महिपतला सांगत असते. तेव्हा महिपत बोलत असतो, तू काय आता एवढ्या दिलेल्या माहितीनुसार मी माझ्या पोरीला लगेचच जेलमधून सोडू शकतो का? असं म्हणूनच तो आता रागारागातच तिथून बाहेर निघणार असतो. कारण प्रियाने ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्या मात्र महिपतला पटलेल्या नसतात.
आणि महिपतला ह्या सगळ्या गोष्टी न पटल्यामुळे तो मात्र इथे प्रियावर खूप जास्त चिडत असतो. तेव्हा प्रिया म्हणत असते, मी हो ऐकणारच होते हे सगळं काही, पण पुढे काय, पुढे सांग ना काय झालं तर. अगं अगं साक्षी, तेवढ्यातच ती कल्पी टपकली ना, आणि ती कल्पी आल्यामुळे मला काही जास्त व्यवस्थित ऐकायला जमलं नाही. आता अर्जुन आणि सायली बाहेर पडलेले असतात आणि जेव्हा आता सायली तिथून उतरते तेव्हा मात्र तो म्हणत असतो, आता मात्र बेस्ट ऑफ लक आणि SJ ब्युटिशियनमधून तुम्ही आलेला आहात ही गोष्ट व्यवस्थित सांगायची. इकडे मात्र आता प्रियावरती जो काही महिपत आहे तो मात्र खूप जास्त चिडचिड करत असतो आणि चिडचिड केल्याच्या नंतर एका गोष्टीचा विचार करतो, हे सगळं काही तू खरंच अर्धवट आहेस का, तुला मी तिथे कशासाठी ठेवलेलं आहे, ती लोकं काय बोलतात काय नाही ह्या गोष्टी तू आम्हाला इथे सांगायला पाहिजेस ना. आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की त्या घरामध्ये राहतेस तर मग तू आम्हाला हे सगळं काही असं नाही सांगू शकत का, असं म्हणूनच आता मात्र महिपत आणि सोबतच साक्षी शिकरे हे दोघेसुद्धा तिच्यावरती प्रचंड चिडलेले असतात. पण प्रिया मात्र तिचाच पाढा ती गात असते. आता तिथून अण्णा तर बाहेर निघून गेलेले असतात, कारण तिला प्रियाचं वागणं हे अजिबात खटकलेलं असतं आणि ते निघून जातात. इकडे मात्र जी साक्षी आहे ती इथे बोलत असते, हे सगळं काही काय आहे, तू बस, तुझ्याकरिता आम्ही कॉफी घेऊन येते. इकडे मात्र आता जेव्हा सायली गाडीतून खाली उतरते तेव्हा आता अर्जुन तिला बेस्ट देत असतो आणि सोबतच काम फत्ते करू नये असं सुद्धा सांगत असतो. पण हे सगळं काही कशा पद्धतीने झालं, कशी आयडिया ह्यांच्या डोक्यामध्ये आली ही सुद्धा खूपच मोठी कल्पना असते प्रेक्षकांनो. कारण जेव्हा अर्जुन आणि सायली इथे बसलेले असतात आणि तेव्हाच ही त्यांच्या डोक्यातून कल्पना आली असते. आता महिपत मात्र तिथून बाहेर पडतो. महिपत तिथून बाहेर पडल्याच्या नंतर मात्र सायली आतमध्ये जायला निघालेली असते आणि आतमध्ये जायला निघाल्याच्या नंतर ती पूर्ण घराला एकदा बाहेरून पाहत असते आणि आतमध्ये गेल्यावर काय करायचं, कशा पद्धतीने गोष्टी करायच्या याचं सगळं तिला थोडं दडपणसुद्धा आलेलं असतं. पण मात्र आता दडपण साक्षीसमोर टिकून राहायचं आहे आणि सोबतच साक्षी कशा पद्धतीची मुलगी आहे हे सुद्धा माहिती असतं. आता जेव्हा साक्षीने प्रियाला कॉफी दिलेली असते तेव्हा ती तिच्या ड्रेसवरती थोडीशी सांडलेली असते आणि ड्रेसवरती कॉफी सांडल्याच्या नंतर मात्र आता ती म्हणत असते, तू एक काम कर, खालची जी काही बेडरूम आहे ना तिथे जाऊन तुझा तो डाग जो आहे तो इथे साफ कर. तेव्हाच आता इथे सायली साक्षीच्या समोर असते आणि ह्यांनी कसं प्लॅन केलेलं आहे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता अर्जुनला आठवत असतात. तेव्हा सायली आणि अर्जुनने कशा पद्धतीने मिळून साक्षीला फोन केला होता, तेव्हा फोन केल्याच्यानंतर मी सॉफ्ट ग्लॅम ब्युटी पार्लरमधून बोलत आहे आणि आमच्याकडे सध्या ऑफर सुरू आहेत, तुम्ही आमच्या रेग्युलर कस्टमर असल्या कारणाने आम्ही तुम्हाला एक सर्व्हिस देण्याचं ठरवलेलं आहे आणि 50% ऑफ आहे. तेव्हा साक्षी सुरुवातीला नाही बोलत असते, पण आता सायली म्हणत असते, एक मिनिट मॅम, तुम्ही ऐकून तरी घ्या प्लीज, कारण तुम्ही बरेच दिवस झालं आमच्या ब्युटिशियनला व्हिजिट केलं नाही म्हणून तुमच्यासारखे कस्टमर खूप आमच्याशी जोडले गेलेले आहेत, म्हणूनच आम्ही 50% ऑफ देण्याचं ठरवलेलं आहे, तुम्ही नक्की त्याचा फायदा घेऊ शकता. आणि तेव्हा आता साक्षी म्हणत असते, ठीक आहे, मी बरेच दिवस झालं काही करूनसुद्धा घेतलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही माझी जी काही अपॉइंटमेंट आहे ती बुक करा. तेव्हा सायली म्हणत असते, हो मॅम ठीक आहे, मी तुमची अपॉइंटमेंट बुक करते. आणि त्यासोबतच आता जी साक्षी आहे ती मात्र इथे सायली आणि अर्जुनच्या जाळ्यामध्ये तर अडकलेली असते. या पद्धतीने त्यांनी हा प्लॅन केलेला असतो, कारण हा प्लॅन असतो तिथे जायचं आणि जे काही अर्धवट तुटलेलं पेंडंट आहे ते शोधायचं आणि ते शोधल्यावरच बाहेर यायचं असं असतं. आता जेव्हा सायली तिथे जाते आणि तेव्हाचा गेल्याच्यानंतर तुम्ही या आतमध्ये आपण एक काम करूयात. खरं तर सुरुवातीला सायली हॉलमध्येच असते, पण आता साक्षीला हॉलमध्ये थांबायचं नसतं, तर साक्षीला वरती तिच्या बेडरूममध्ये सगळं काही करायचं असतं, म्हणूनच ती आता वरती बेडरूममध्ये जा म्हणून तिला सांगत असते. आणि तेवढ्यातच प्रिया बाहेरून जो काही तिच्या ड्रेसवर डाग पडलेला होता तो ती स्वच्छ करून बाहेर येत असते. तोवर सायली मात्र तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. काय गं, कोण होतं, कोणाचा आवाज होता? त्यावर आता इथे साक्षी म्हणत असते, अगं काही नाही गं, मी हल्ली बरेच दिवस झालं पार्लरला वगैरे गेली नाही ना, त्यामुळे घरीच अपॉइंटमेंट बुक केली होती, त्याची काहीतरी 50% ऑफ आहे असं समजलं. अच्छा, मी पण माझे पण हेअर खूप ड्राय झालेले आहे, त्याचबरोबर मलासुद्धा खूप काय काय करायचं आहे, मी सुद्धा करून घेते, हे करायचं ते करायचं असं ती साक्षीला बोलत असते. तेव्हा साक्षी बोलत असते, तुला जे काही करायचं आहे ना ते आलीच आहे तर तू आपण करून घेऊया. तेवढ्यातच आता इथे तिला अश्विनचा कॉल येतो. अश्विनचा कॉल आल्याच्यानंतर तो बोलत असतो, तन्वी कुठे आहेस तू, आणि माझा आज लवकर सुट्टी झालेली आहे, मला मस्त आपण एन्जॉय करूया का, कॉफी वगैरे प्यायला जायचं का, किंवा तू घरी येतेस का बाहेर असलीस तर? तेव्हा ती बोलत असते, हो मी बाहेर मैत्रिणीकडे आलेली आहे. मग तो म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी तुला ड्रॉप पिक करायला येऊ का, असं म्हणूनच आता मात्र शेवटी काहीच प्रियाकडे नाविलाज झालेला असतो तिचा आणि तिला अश्विनसोबत जायचं असतं. म्हणून आता ती साक्षीला सांगते, सॉरी साक्षी, पण आता अश्विनचा फोन आलेला आहे, त्यामुळे मला तिकडे जावंच लागेल. त्यावर साक्षी म्हणत असते, ठीक आहे तू जा, मग निवांत कधीतरी करून घे, ती आलेली आहे ना तर मी माझं उरकून घेते, असं म्हणूनच आता प्रिया साक्षीला बाय करत असते आणि तिथून निघून जात असते. तर इकडे सायली मात्र तिच्या बेडरूममध्ये पोहोचलेली असते. बेडरूममध्ये पोहोचल्याच्यानंतर सुरुवातीला कबड उघडण्याचा प्रयत्न करते, पण कबड काही केलं तिला उघडत नाही आणि जोर लावून उघडल्यावर सुद्धा काहीच फरक पडत नाही. मग ती विचार करते, नाही मी तोवर सामान तरी लावून घेते, जेणेकरून साक्षी आली तर पुन्हा आणखी तिला काही डाऊट यायला नको, म्हणूनच ती आता सामान लावून घेण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र अर्जुनला खूप जास्त सायलीचं टेन्शन आलेलं असतं की हिचं काम होत आलेलं का नाही, त्यानुसारच जास्त वेळ ही तिथे थांबली तर खूप जास्त रिस्की असणार आहे. म्हणूनच तो आता इथे दरवाजाच्या घराच्या बाहेरच येऊन गाडीत थांबलेला असतो आणि तेव्हाच आता प्रियासुद्धा तिथून गेलेली असते. तर इकडे मात्र साक्षी तिच्या खोलीत येते. तुम्ही हे काय आत्तापर्यंत तुमचा सेटअप पण तुम्ही रेडी केला नाही आहे. त्यावर सायली म्हणत असते, हो हो हे काय करतेच आहे, वेळ वाया न घालवताच. आणि तेव्हा आता इथे जी काही साक्षी आहे ती म्हणत असते, ठीक आहे आवरून घ्या लवकर. तेव्हा सायलीने तिला तिच्या अंगात असलेली सगळी ज्वेलरी काढायला सांगितलेलं असतं आणि तिच्या गळ्यामध्ये जे काही पेंडंट आहे ते सुद्धा काढायला लावलेलं असतं. आता ते पेंडंट पाहण्यासाठी सायलीची मात्र धडपड सुरू असते. तिला असं वाटत असतं की ते तेच पेंडंट आहे ज्याचा अर्धवट तुकडा आम्हाला सापडलेला आहे. सायली कर असं तू, साक्षी कर असं तू पेंडंट आम्हाला मला ते दिसलं पाहिजे दिसलं पाहिजे म्हणूनच तिचा सगळा काही ते अट्टहास सुरू असतो. पण इथे मात्र त्या पेंडंटचा जो काही अर्धवट तुकडा आहे तो आतापर्यंत तरी सायलीला दिसलेला नसतो. तर आता मात्र प्रेक्षकांनो सर्वात मोठा जबरदस्त असा इथे प्रोमो आलेला आहे तो म्हणजेच की जेव्हा इथे आता सायलीला ते पेंडंट चेक करायचं असतं किंवा ज्वेलरी पाहिजे असते तेव्हा इथे ती खोकला लागलाय मला थोडं पाणी मिळेल का म्हणून साक्षीला पाणी आणण्यासाठी खाली पाठवते आणि तेवढ्यातच ती ती ज्वेलरी शोधण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र जो अर्जुन आहे तो इथे सायलीला फोन करत असतो आणि सायली इथे ते पेंडंट तिला हातामध्ये असतं पण तेच पेंडंट आहे का यावरती कन्फर्म नसते. अर्जुन इथे फोन करत असतो कारण दारामध्ये महिपतची कार आलेली असते आणि त्यामुळे तो खूप जास्त घाबरलेला असतो. त्याला असं वाटत असतं की आता जर सायली तिथे जास्त वेळ थांबली तर पुढील काही अडचणी इथे येऊ शकतात, मग सायली लवकरात लवकर बाहेर येणं खूप जास्त गरजेचं आहे याचाच विचार तो करत असतो. तर प्रेक्षकांनो आता मात्र सायली ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकेल का किंवा बाहेर निघेल, त्याचबरोबर तिच्या हातामध्ये कुठला पुरावा लागला असेल का, हे सगळं पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.